दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणचे ग्रामस्थ सततच्या घरफोडीच्या प्रकरणांनी हैराण झालेत. गावागावात गस्त घालत तरुणांनी चोरट्यांचे अनेक मनसुबे यापूर्वी उधळून लावलेत. मात्र उरणच्या जासई ग्रामपंचायतमधील एकटघरमध्ये चोरट्यांनी आपला कुटील डाव साधला. रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी विजया गंगाराम म्हात्रे यांचा मुलगा बाहेरगावी गेला होता. त्यामुळे त्यांची आईही वरच्या मजल्यावर झोपण्यासाठी गेली. त्याचवेळी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी संधी साधून खालील रूमची कडी तोडून घरातील कपाटातून मुद्देमाल लांबवला. विजया म्हात्रे यांच्या घरी रात्री धाडसी चोरी करण्यात आली. चोरट्यांनी घराचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केला. सामानासह वस्तूंची प्रचंड नासधूस केली आणि 4 तोळे सोने आणि 10,000 रुपयांची रोकड घेऊन पोबारा केला. 2 महिन्यांपूर्वी रांजणपाडा गावामध्येही एकाच रात्री 4 घरफोड्या झाल्या आहेत. मात्र त्या चोरांचा आजतागायत तपास लागलेला नाही. असं असतानाच आता दुसरी चोरीची घटना घडल्यानं नागरिक हवालदिल झालेत. तसेच महिलांमध्येही घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.